नमस्कार मंडळी, V S K स्पेशलमध्ये मी वैशाली आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत अतिशय झटपट आणि अतिशय हेल्दी असणारी रेसिपी. जर स्वयंपाकाचा कंटाळा आलेला असेल आणि काहीतरी हलकं फुलकं खायचं असेल तर नक्की ट्राय करा थंडगार असा curd rice. यासाठी दोन कप शिजवलेला भात घेतलेला आहे. छान कुकरला तीन शिट्ट्या काढलेल्या आहेत आणि मऊ असा भात शिजवून घेतलेला आहे. तो घेतलेला आहे दोन कप, किंवा तुम्ही तुमच्या क्वांटिन्यू क्वांटिटीनुसार घेऊ शकता. मी या ठिकाणी दोन कपाचा बनवणार आहे आणि त्यामध्ये एक कप दही आणि एक कप दूध ॲड केलेलं आहे आणि व्यवस्थित असं चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित असं मॅश करून घ्यायचं आहे. curd rice जो आहे तो खाण्यासाठी थंड, आपल्याला दही भात असाही खाल्ला तरी चालतो, फक्त याच्यामध्ये थोडासा तडका मारलेला आहे तर त्याची चव जरा अजून थोडी भारी लागते. चवीसाठी चवीपुरतं मीठ ॲड करा आणि परत एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घ्या. त्यानंतर यावरती देणार आहोत आपण भारी असा एक तडका. व्यवस्थित कन्सिस्टन्सी तयार झालेली आहे आपली. हे बाजूला ठेवू आणि एका पॅनमध्ये दोन चमचे तूप किंवा तेल तुम्ही काही वापरू शकता. तूप वापरलं तर अतिशय उत्तम, टेस्ट अजून थोडी वाढते. यामध्ये गरम तूप किंवा तेल गरम झाल्यानंतर एक चमचा उडदाची डाळ आणि एक चमचा हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. दोन्ही डाळी आपल्याला मंद आचेवरती खमंग असे फ्राय करून घ्यायचे आहेत. गोल्डन ब्राऊन कलर येऊपर्यंत आपल्याला ह्या डाळी फ्राय करायच्या आहेत. मंद आचेवरतीच करा, हे करपलं करपवायचं नाही आहे आपल्याला. एकदम ब्राऊन कलर आला की लगेच गॅस बंद करायचा आहे. तर ब्राऊन कलर झालेला आहे, त्यामध्ये आपण एक दहा बारा शेंगदाणे ॲड केलेले आहेत. शेंगदाणे किंवा काजू तुम्ही एक्स्ट्रा चवीसाठी ॲड करू शकता. त्यानंतर थोडीशी मोहरी, मोहरी तडतडल्यानंतर त्यामध्ये जिरं, एक हिरवी मिरची किंवा लाल मिरची ॲड करू शकता, अर्धा कढीपत्त्याची पानं, थोडंसं हिंग आणि व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. गॅस मी ऑलरेडी बंद केलेला आहे आणि एकच मिरची बारीक चिरून यामध्ये ॲड केलेली आहे. आपलं गरम तेलामध्ये व्यवस्थित आपण परतून घ्यायचं आहे. आपला तडका तयार झालेला आहे. मस्त असा खमंग उडदाच्या डाळीचा वास सुटलेला आहे, तडक्याचा वास येत आहे. आता हा जो तडका आहे आपण तो भातावरती ॲड करणार आहोत. हे अशा पद्धतीने सगळा तडका भातावरती ॲड करून वाह, एकदम अप्रतिम दिसत आहे तडका आणि व्हाईट राईस एक नंबर दिसत आहे आपल्याला. आता हे सगळं मिश्रण आहे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि यामध्ये थोडीशी साखर ॲड करणार आहे. जर दही जर आंबट असेल तर साखरेमुळे ते व्यवस्थित होतं किंवा साखरे साखर टाकल्यामुळे थोडीशी चव त्याची भारी लागते, तर तुम्ही थोडीशी साखर ॲड करू शकता. त्यानंतर भरपूर सारी कोथिंबीर आणि भरपूर असे डाळिंबाचे दाणे ॲड करा, म्हणजे एक नंबर दिसतं आणि खायला पण एक नंबर लागतं. हे सगळं ॲड केल्यानंतर व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. वाव, रेड, ग्रीन आणि व्हाईट कलरचं कॉम्बिनेशन बघता क्षणी खावंसं वाटेल असा आपला curd rice एकदम तयार झालेला आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्या. हेच असंही खाऊ शकता किंवा डायरेक्ट तुम्ही थोडा वेळासाठी थंड होण्यासाठी फ्रीजमध्ये ठेवा आणि फ्रीजमधून काढून थंडगार असं खाऊ शकता. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये एक नंबर लागते लागतं. हा curd rice साई साऊथमध्ये प्रसाद म्हणून पण वापरला जातो. तसेच आपण पण खूप वर्षापासून दही भात खातोच आहे, पण curd rice याची एक मजा वेगळीच आहे. एकदा नक्की ट्राय करून बघा. अगदी सोपी दोन मिनटामध्ये होणारी हलकी फुलकी healthy recipe curd rice, the ultimate wow taste आहे. एकदा नक्की ट्राय करा आणि आपली रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि कमेंट्स नक्की करा. परत भेटू एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी राहा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार, धन्यवाद.